आता पंचवीस जून संविधान हत्या दिवस म्हणून घोषित, केंद्राचा निर्णय, अधिसूचना जारी. तिसऱ्यांदा सत्तेत आलेल्या भाजप सरकारने मोठा निर्णय घेत पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केला आहे आणि याबाबत केंद्र सरकारकडून अधिकृत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी सोशल मीडियावर अधिसूचना पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी लागू करण्यात आली होती. गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपली हुकुमशाही मानसिकता दाखवत देशात आणीबाणी लादत भारतीय लोकशाहीचा गळा घोटला होता. लाखो लोकांना विनाकारण तुरुंगात टाकले आणि माध्यमांचा आवाज दाबला होता. भारत सरकारने दरवर्षी पंचवीस जून हा संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. हा दिवस एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या अमानुष वेदना सहन करणाऱ्या सगळ्यांच्या अतुलनीय योगदानाचं स्मरण करेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.